नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत महाळुंगे गणासाठी उमेदवारांच्या मुलाखती; विकासाच्या संकल्पासह सौ. अश्विनी तरस आणि गणेश बोत्रे हे निवडणूक लढवणार. आज माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या उपस्थितीत पंचायत समिती महाळुंगे गण तसेच जिल्हा परिषद निवडणुकांच्या संदर्भातील मुलाखती पार पडल्या. या मुलाखती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या पुणे शिवाजीनगर मेट्रो स्टेशनजवळील कार्यालयात सकाळी 7 वाजून 30 मिनिटांनी घेण्यात आल्या. या मुलाखतीत सौ. अश्विनीताई सोमनाथ तरस यांनी पंचायत समितीसाठी तर गणेशभाऊ कांतराम बोत्रे यांनी जिल्हा परिषदेसाठी आपली मुलाखत दिली. मुलाखतीदरम्यान ग्रामविकास, शिक्षण, सामाजिक उपक्रम आणि स्थानिक जनतेच्या प्रश्नांवर दोघांनीही आपले विचार स्पष्टपणे मांडले. सौ. अश्विनी तरस यांनी सांगितले की, जनतेच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी आणि विकासाच्या प्रत्येक टप्प्यावर सहभाग नोंदवण्यासाठी मी सदैव तत्पर आहे. सेवा हीच साधना, विकास हाच ध्यास ठेवूनच मी काम करणार आहे. या कार्यक्रमाला खेड तालुक्याचे माजी आमदार श्री दिलीप अण्णा मोहिते हे देखील उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनाखाली ही निवडणूक लढवली जाणार असल्याची माहिती पक्षाकडून देण्यात आली. नागरिकांमध्ये चर्चा आहे की हे दोन्ही उमेदवार फिक्स होतील व निवडून पण येतील. प्रतिनिधी सुनील घनवटसोबत Thalak ghadamod.